नाही, राजेंद्र राऊता करता नाही, फक्त विकासाकरता मत द्या, विकासाकरता. मला काय कुठलं आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही, आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही किंवा नौटंकी करायची नाही, कुठल्या समाजात भांडणं लावायची नाही किंवा कुठेही भाऊभावात भांडणं लावायची नाही, गावागावात भांडणं लावायची नाही. मला विकासानं ध्येय वेडा झालेला माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी फक्त तुम्ही विकासाला मत द्या, पुढची जबाबदारी माझ्यावरती सोपवा. आज या ठिकाणी जे विरोधक आहेत जे आज पाच नाही एकदा कधी तर बाहेर येतात आणि मतं मागतात, परंतु त्यांना जो फायदा होतो मित्रांनो, फक्त आपसापसातले तंटे, गावागावातल्या दोन पार्ट्या, दोन जातीतलं असलेलं भांडण, हा फायदा घेण्याचा चतुर्याने ते प्रयत्न करतात. ह्याच्यापासून सगळेजण सावध राहा. प्रत्येक पाहुण्या वेळेला प्रत्येक बांधवाला सांगा की बाबा नेमकं या तालुक्याला पाणी कोण आणणार आहे, या तालुक्यात उद्योग कोण उभा करतंय, नव्यानं उपळायला एक आणि वैरागला आणखीन दोन MIDC कोण करणार आहे, आज बार्शी तालुक्याचं अर्थकारण कोण वाढवणार आहे, बार्शी शहराला पाणी पुरवठा कोण करतंय किंवा कोण करणार आहे, वैरागची पाणी पुरवठ्याची योजना कोणी मंजूर केली, 107 गावाच्या पाणी पुरवठा कोणी मंजूर केल्या, कोर्टाची इमारत कोणी केली, 100 बेडचं हॉस्पिटल 2, एक पांगरीला आणि एक बार्शीला कोणी केलं, त्याची कामं चालू आहेत, कोर्टाच्या इमारतीचं काम चालू आहे. अशा सगळ्या स्तरावरची कामं या ठिकाणी चालू आहेत मित्रांनो. त्यामुळे खरं काम करणारा कोण माणूस आहे ह्या माणसाची पारख करणं. आणि तुम्ही आता गपचूप बसू नका, तुम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं प्रत्येकाच्या घरोघरी जावा. या ठिकाणी माझी नम्रतेची विनंती आहे, अत्यंत निवडणूक काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी हाताळणं गरजेचं आहे. मी उमेदवार नसून तुम्ही सगळेजण उमेदवार आहेत मित्रांनो. फक्त 6 दिवस तुम्ही या तालुक्यात करता द्या, बाकीचं माझ्यावरती सोपवा. तुम्ही कुठलीच काळजी करू नका. या 5 वर्षात बार्शी तालुक्याचं चित्र तुम्हाला भयानक बदललेलं असेल. अत्यंत चांगली परिस्थिती आणून दिल्याशिवाय मी राहणार नाही. आज मी चॅलेंज देतो माझ्या विरोधकांना, त्यांनी तुम्ही भाषण करून टीका करताय ना माझ्यावरती, एवढे शब्द द्या इमानदारीने पाळा. पाण्याच्या बाबतीमधले मी जसं आता 1 वर्षात 50,000 एकर जमीन बागायत होती, कामं चालू आहेत, 90% कामं झाले. खात्रीशीर बोलतो की मी एवढं केलंय आणि एवढ्या दिवसात एवढं होणार आहे. पुढच्या पंचवार्षिक मध्ये आणखीन 101 साठवण तलाव करण्याचं 37 सहित 100 साठवण तलाव करण्याची माझी मानसिकता आहे. MIDC 2 करण्याची माझी मानसिकता आहे. आणि संतनाथ कारखान्याला सहकाराच्या माध्यमातून MIDC ला जागा देऊन त्याच्यातनं आलेले पैसे आणि सहकारातनं काय शेअर जमतील त्याच्यातनं एक प्रयत्न करतो. नाहीतर सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो की माझे जी 2-3 मित्र आहेत मोठे, त्या मित्रांना सुद्धा मी तयार केलेलं आहे. दोन्हीपैकी निर्णय कुठला निवडायचा ती या भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवायचा, ती सगळा कोर्टात तुमच्या बाजूला. दोन्ही बाजूने मी तयारी करून ठेवलेली आहे, एक तर सहकारातनं आणि दुसरी गोष्ट खाजगी तत्वावर. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही सांगा, त्याबद्दल मी निर्णय लादणार नाही, निर्णय हा तुम्ही घ्यायचा. पण संतनाथ हा कारखाना चालू होणार आणि चांगलाच चालणार, तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही आता तुम्ही द्या बरं मला शब्द, माझा बन पडलेला माघारी घेतो, माझा संतनाथ दे मला शब्द देतो का? हाय का हिंमत त्यांच्यामध्ये? दुसरी टीका कशाला करता? लेकरा बाळाच्या पोटा पाण्याचं बघा ना, सगळ्यांच्या शेतकऱ्याचं शेत भिजवायचं बघा ना, हाताला काम द्या ना. तिसरंच उचापत आहे, ह्याला काटक्या खाऊ त्याला काटक्या खाऊ, अमुक तमुक, ह्याच्याशिवाय दुसरा धंदाच नाही. त्यामुळे कुणी कुणाच्या या ठिकाणी कोण खोटं बोलते ह्याला बळी न पडता आज या तालुक्यामध्ये खरं प्रामाणिकपणानं बांधवांनो कोण काम करणार आहे त्या बाबतीमध्ये बघा आणि निश्चित राहा. ज्या पद्धतीने या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी केली, बुद्धविहार केला आपण बांधवांनो, त्याचबरोबर शहीद स्मारक केलेलं आहे, त्याचबरोबर ईदगाह केलेला आहे. त्या धर्तीवरती आज शंकेश्वर उद्यानमध्ये सुद्धा आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा आपण बसवतोय, संभाजी महाराजांचा पुतळा बसवतोय, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे. आज सगळे पुतळे त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने बसवतोय, त्याच्या बाबतीमध्ये निश्चित राहा. आणि मी शब्द दिलेला कधी बदलतो का तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझं जीव आणि शब्द बराबरीचा आहे, त्यामुळे मी कधी शब्द बदलण्यापैकी नाही. नानांनी आज या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याची संमती देण्याचा, त्याबद्दल नाना मी तुमचं सगळ्या समाजाच्या वतीनं मी आभारी. आणि त्या ठिकाणी पण तुम्ही कुठली चिंता करू नका. आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काय आता 70, 75, 80% समाज माझ्यावर असला तरी 10-20% तिकडे असणारच आहे सर. त्यामुळे बघा कुठं तर व्हॉट्सअप, फेसबुक हे काय मालक आहेत का काय, अरे पण ही मालक इथंच बसलेत ना समाजाची सगळी. आणि सगळ्या समाज बांधवाला माहिती आहे ना राजूभाऊ राऊत किती निपक्षपातपणाने या ठिकाणी सगळ्या समाजाला बरोबर, तुम्ही जसे वाद लावले तसे मी तर वाद लावत नाही ना. त्यामुळं एक पण बाबुरावला सोडू नका मित्रांनो, एक पण. फक्त ही निवडणूक आहे ना अत्यंत महत्वाची आहे तालुक्याची, इतकी ग्रीप पकडलेली आपण, अत्यंत चांगलं काम चालू केलेलं आहे. आणि ह्याची जर लिंक तुटली तर परत पश्चातापाशिवाय काही नाही. तुम्हाला गॅरंटी आहे का ती काम करू शकेल म्हणून? आहे का गॅरंटी? त्याच्याकडनं काम होणार आहे का त्या माणसाकडनं? तुम्हाला काम करणारा कोण खरा माणूस वाटते सांगा. संपला विषय. मग एवढंच त्याच्यात दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करा, विषय संपला. त्यामुळं आता इतक्या बैठक आहेत आता सुद्धा चार पाच ठिकाणी बैठक आहेत. वेळ कमी आहे मित्रांनो, तुमच्यावर भरपूर बोलायचं, परंतु विजय सभा आपण या ठिकाणी घेऊ आणि तुमच्याबरोबर मी 2-3 तास बसू. त्यामुळे कुठल्याही कुणाच्या भूलथापाला बळी पडू नका. अत्यंत प्रामाणिकपणाने मी तळमळीने सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला सगळे चित्र येणाऱ्या काही ठराविक दिवसामध्ये दिसणार आहे. मी कामं केली का नाही, नाही केली तर मला आयुष्यात कधी जवळ करू नका, संपला विषय. एकदा बघा तुम्ही, आता लोकसभेला मला यादी दिली, बघा खात्री करा यादी आहे का नाही. तुम्ही सांगितलं होतं ना मला 6 महिन्यात एवढं फटाफटाफटा करून दिलं, दिलं का ह्यांनी कधी करून एवढं?
30 वर्षात दिलं का? 30 वर्ष यांच्याकडे सत्ता होती, दिलं का? 6 महिन्यात एवढी कमी बॉल आणि जास्त रन काढले. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये छानपैकी कामं करू आपण, कुठलीही काळजी करू नका. आपण सगळेजण माझ्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला बांधवांनो, त्यापर्यंत मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला सगळेजण वाट बघत बसल्यात, जाण्याची परवानगी द्यावी अशी नम्रतेची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.